मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आमदार सौ.सीमाताई हिरे यांनी विधानसभा निवडणुकीचा पेपर कसा सोडविला, ऐका त्यांच्या शब्दात. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीचा पेपर पक्षांतर्गत काही विरोधामुळे सुरुवातीला अवघड वाटत होता, मात्र तो कसा सोडविला आणि या निवडणुकीत कसे उत्तीर्ण झाले याचे विवेचन आमदार सौ.सीमाताई हिरे यांनी आज सातपूर कॉलनीमध्ये केले.
खूप फोन आले,
भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे सातपूर मंडल अध्यक्ष श्री गौरव बोडके यांनी साकार केलेल्या नववर्ष दिनदर्शिकेचे प्रकाशन आमदार सौ.सीमाताई हिरे यांच्या हस्ते झाले. त्यावेळी त्या बोलत होत्या. ऐका त्यांच्याच शब्दात.
जाहीर झाल्यानंतर खूप फोन आले, बऱ्याच संस्थांच्या प्रतिनिधींनी भेट घेतली आणि सांगितलं तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत. आणि जे कोणी आधी विरोधात जाऊन पत्रकार परिषद घेतली किंवा काही विरोध केला, परंतु या सगळ्या गोष्टी तिथे थांबल्या आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने प्रचाराला सुरुवात झाली. ज्या ज्या वेळेला आमचे ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील किंवा जे संस्था असतील यांनी संपर्क केला आणि आश्वासन दिलं की आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत, हे सांगितल्यानंतर खरोखर एक बळ मिळालं आणि निवडून येण्यासाठी खूप मदत तुमच्या सगळ्यांची झालेली आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत, कारण खूप मोठी जबाबदारी आमचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी सगळेजण एक महिना काम बंद ठेवून सर्वजण सोबत होते आणि रोज प्रचाराची दिशा कुठे, आज कुठे जायचं किंवा कोणाला भेटायचं, हा सगळा आमचा प्रवास हा एक महिना खूप जोमात सुरू होता. आणि त्यामुळे आपण बघितलं असेल मागच्या सरकारने, महायुतीच्या सरकारने लाडकी बहीण योजना आणली. ज्या वेळेला लाडकी बहीण योजना आणली त्याच्यात जवळपास 55,000च्या वर आपल्या या मतदारसंघात लाडक्या बहिणीच्या योजनेचा लाभ हा महिलांना मिळाला. आणि त्यामुळे जिथे जिथे आम्ही प्रचाराला जात होतो तिथे महिलांचा खूप चांगला प्रतिसाद तिथे मिळायचा. कारण बऱ्याच जणांनी सांगितलेलं होतं जर दुसरं सरकार आलं तर योजना बंद होईल किंवा पैसे वाढवायचे असतील तर आपल्याला हे सरकार आणणं खूप गरजेचं आहे. आणि त्यामुळे महिलांचा भरघोस असा पाठिंबा या निवडणुकीत मिळाला. त्याचबरोबर आपल्या जे प्रबोधन मंच आहे, संघाची जी फळी होती त्यांनी जवळपास 3,500च्या वर बैठका त्यांनी घेतल्या. अगदी उंच बिल्डिंग असेल तिथे सुद्धा प्रत्येक घरात जाऊन त्यांनी मतदान का केलं पाहिजे, त्याचबरोबर मतदान कोणाला करायचं, अशा प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांनी ते प्रबोधन केलं. आणि आपण बघितलं की मतदानाचा टक्का हा यावेळेस मोठ्या प्रमाणात वाढला आणि मतदान जास्त झाल्यामुळे लोकांमध्ये जनजागृती झाल्यामुळे खऱ्या अर्थाने मतदान का केलं पाहिजे, कोणाला केलं पाहिजे हे त्यांना समजल्यामुळे चांगलं मतदान हे आपल्याला मिळालं. त्याचबरोबर आपण बघितलं असेल की हिंदुत्वाचा मुद्दा असेल, अशा अनेक कारणं हे या निवडणुकीत कारणीभूत ठरले की ज्याच्यामुळे आपल्याला निवडून येण्यासाठी सगळ्यांचं खूप मोठं सहकार्य इथे मिळालं. मला खरं तर खूप आनंद होतो की आपले भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ असतील, हे सर्वजण त्यावेळेला खूप बराच वेळ देऊन, पूर्ण वेळ देऊन ते सहभागी झाले होते. आमचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचे देखील वारंवार फोन येत होते की कसा प्रचार चालू आहे किंवा अजून काय केलं पाहिजे, तुम्ही कुठे भर दिला पाहिजे, असं सगळं सतत मार्गदर्शन देवेंद्रजींचं आणि गिरीश भाऊंचं हे सतत सुरू होतं. गिरीश भाऊंनी सुद्धा इथे येऊन बैठक घेतली, प्रमुख कार्यकर्त्यांना सांगितलं की अजून तुम्ही कशा पद्धतीने प्रचार करा आणि त्यामुळे मोठ्या नेत्यांच्या मार्गदर्शनामुळे सुद्धा ही निवडणूक सोपी झाली. तुम्ही जवळपास 10 वर्ष मला संधी दिलेली आहे आणि पुढेही संधी तुम्ही दिली त्याबद्दल खरं तर तुमचं मानावं तितकं आभार कमी आहे. परंतु 10 वर्षात जे काही प्रश्न आपल्याकडे आले, मग ते विविध मंडळांच्या माध्यमातून असतील, कॉलनीच्या माध्यमातून असतील, हे प्रश्न त्याचबरोबर आमच्या लोकप्रतिनिधींकडून असतील, हे जेव्हा जेव्हा माझ्यापर्यंत पोहोचले त्यावेळेस कोणी माझी खिल्ली सुद्धा उडवली असेल की काय हे नगरसेवकासारखे काम करताय किंवा हे काम काय आमदारांचं आहे का, असं बऱ्याच वेळा देखील सांगण्यात आलं. परंतु मला असा आनंद होतो की आपला हा कामगार वर्ग आहे आणि आपल्याकडे खूप प्रमाणात कामगार वर्ग हा राहतो, त्यांच्याकडे घरं लहान प्रमाणात असतात, त्यामुळे समाज मंदिराची खूप मोठी मागणी होती. ज्या वेळेला आपल्या कॉलनीत समाज मंदिर होतं तिथे विविध कार्यक्रम त्यांना घेता येतात, मग ते कौटुंबिक असतील किंवा विविध सामाजिक असतील, हे कार्यक्रम त्यांना तिथे घेता येत होते आणि त्यामुळे समाज मंदिराचा खूप चांगला उपयोग त्यांना कॉलनीतल्या लोकांना होत होता. त्यामुळे जी जी मागणी लोकांची आली ते आपण पूर्णपणे समाज मंदिरांची कामं ही मोठ्या प्रमाणात केली. मग मंदिरासमोर असेल किंवा कॉलनीत एखादं सभागृह असेल, अशा पद्धतीने ही कामं केली आणि जवळपास मतदारसंघात 150 ते 175च्या वर सभा मंडप बांधून आपण लोकार्पण केले. काही सभा मंडपांमध्ये धार्मिक कार्यक्रम, योगा, बाल संस्कार हे खूप मोठ्या प्रमाणात सध्या सुरू आहे.
यावेळी भाजपा पदाधिकारी रामहरी संभेराव, भगवान काकड, राजेश दराडे, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, गणेश बोलकर, CA Manoj Tambe, Sanjay Raut, Govindrao Borse, Ashok Jadhav, Hemant Nagare, Farooq Khan Pathan, Kisan Khatale, Ravindra Ugale, Narayan Jadhav, Ambadas Ahire, सौ कल्पना पाटोळे, सौ स्वाती कोठवदे, सौ देवरे, राजू पाटील, किरण देशमुख, भटू वाणी, प्रकाश महाजन, श्री काशीद आदी उपस्थित होते. Sanmaan News 14 साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.